आज सकाळ सकाळ आय लागली एवढी मोठी नटायला. एवढ्या आज का नटते एवढे?
थेरपीला चालली म्हणा आजी.
कुठं?
थेरपी.
थेरपी?
हा.
तू थेरपीला चालली का लग्नाला चालली?
अरे तसं ते व्यायाम करायसाठी चालली आहे.
अगं व्यायाम करायला तू नवी कोरी साडी गळ्यात एवढं
अरे आज कार्यक्रम आहे, कंपनीचा मालक यायचा तिथल्या. कंपनीचा मालक यायचा, सत्यनारायण पूजा आहे आज, नवीन मिशन यायची या.
टाळ्या वाजवायला उभा राहून का? बर. हा.
त्याचं ती डेंगू द्यायची ती बायांना.
डेंगू द्यायचा का?
डेंगू का टेंबू काय म्हणते ते.
Demo demo.
हा डेंगू ते द्यायचं या म्हणून आज बायांना नटून यायला सांगितलंय. आणि सत्यनारायण पूजा आहे तिथं आज.
होय.
हा, म्हणून काल बाया सगळं सामान गोळा करून घेतलंय. आता सत्यनारायण पूजा
म्हणून तू गजरा बिजरा टाकून या बघा, पूजाने आईच्या अं, केसात टाकलाय गजरा, मस्तपैकी नटून ठटून आज चालली आहे आई कुठं? थेरपीला.
थेरपी तसली वजन कमी करा.
कसल्या थेरपीला जाते? वजन कमी करायचा. झालं का वजन कमी?
लगे लगे कळतंय कुठलं चार आठ दिवसात, त्याला तीन महिने लागतात.
किती दिवस झाला जाते?
हो का याच्यात ते गुतवले
किती दिवस झाला जाते?
आणि आज दहा दिवस झाले.
तू एवढी का नटली पण तीच कळ नाही. हा, नटून यायला सांगितलं.
आज सांगितलंय तिथं बायांना चांगले नटून या, हा नटून या सांगितलं.
बर, ती अं, साहेब आल्यावर सगळ्यांना उभा का करतात?
ती मग आता ते उभं होय बाया साहेब कुठं आले तेव्हा आता
साहेब आता यायचे.
बर, साहेब आला की काय उभा करून टाळ्या वाजवायला लावतात का?
यायचे. मग त्यांचं स्वागत नगरी करायला कंपनीचं आहे म्हणून.
गुड मॉर्निंग. होय, टाळ्या वाजवायला लावतात का?
हा, टाळ्या टाळ्या वाजवायचं, त्यांचं स्वागत करायचं. एखादा आपल्या घरचं माणूस कसं आलं खुश होतो माणूस, तसं खुश व्हायचं, त्यांचं स्वागत करायचं.
बर बर. ती तीन माणसं जोड्या बिड्या सांगतात का तसले?
हा नाही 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 तसलं सांगा नाही.
तीन माणसं जोड्या बिड्या सांगतात का? कोण पाहुणं
तुमच्या जोडीला
हा नाही सांगते की मग ते तुमच्या जोडीला आज एखादा माणूस घेऊन या, काही एक दोन भेटतात ते.
बिवणं घेऊन या. <laughs>
म्हणजे आपली मिशन ज्याला आजार आहे का त्याचा आजार चांगला करते म्हणून मिशन आजार आजार हा हा हात पाय अंग मान पाठ दुखत या, कुणाला शुगर आहे, कुणाला साखर आहे, कुणाला बीपी या, कुणाला
ज्याला आधार आहे त्याचा आधार आजार. होय. तुला काय फरक पडला? तुला सागर सुकर एकच झाला आहे.
कुणाला बीपी या, कुणाला दम आहे.
बीपी म्हणजे काय आहे नक्की?
बीपी म्हणजे ते म्हणते मला माहिती नाही एवढं.
बीपी माहित नाही. व ते जसं
हा
अहो आजी मस्तपैकी डान्स करतात आता तिथं.
सांगताल रटा. तू डान्स करते का जाऊन?
नाही
मग
अहो लय भारी नाचतात, कमरा हात ठेवून असं असं करून लय भारी नाच.
आता तिथं बाया नाचायला लागल्या म्हणून नाच म्हणलं नाचायला लागते. आता सगळ्या बाया का मी एकटीच आहे तिथं.
कस काय?
तुम्हाला मी दाखवते, लय भारी नाचते
तरी म्हणलं आप का तुझ्या संग भांडत, तू तिथं जाऊन नाचते होय.
ए मग आपल्याला तर माहिती नाही.
नाचते ते.
आपल्याला माहित नाही नाचतात म्हणून.
नाही आपल्याला माहिती नाही असं डान्स करते म्हणून.
अहो आता आपण
म्हणजे आपाला माहित झाल्यावर तर आपा तुला हं?
आणि तिथं म्हणजे बा आता ते डेंबू घ्यायसाठी बेडवर झोपतात ना बाया, ती डेंबू घ्यायसाठी मग त्यांचा टाइमपास बसलेल्या माणसाला
हा. अगं आहे डेंगू नाही ग, त्याला डेमो म्हणत्या, डेमो.
डेमो. अगं मला म्हणाय नाही त्याचं नाव घ्याय नाही.
हा होय
मग त्याच्यासाठी ना बायांचा टाइमपास कसा व्हायचा म्हणून आपल्या इकडे नादी लागते ती माणसाला बसायला लागते ती. मग आपली गाणी लावते टीव्हीला, कुठं संगीत खुर्ची करते घेते ती, पुन्हा ती डान्स करायला होती ती डान्स.
होय होय. डान्स करायला त्यात होय. आता जाऊन तू काय करणार?
आता तिथं जाऊन ती स- काय सांगते ते ऐकायचं, ती माहिती देणार ना.
खुर्चीवर बसायचं अशा
होय.
नाही
असल्या खुर्च्या इथं लाल तिथं
माहिती माहिती देते ती.
चल बरं मी येतो.
चल की तुला तर बोलवलं या, तूच ये ना या.
चल की. मलाच बोलेल. अच्छा म्हणजे माझ्या डोळा आहे होय.
आरात तू म्हणले त्यांनी काय सांगितले तुमची घरची माणसं आहेत तेवढ्या सगळ्याला घेऊन या, पण तुम्हीच ये ना.
सगळ्यांना फक्त तीन माणसं घेऊन या म्हणतात, तीन माणसं घेऊन या म्हण.
आता मी काय करू, तुम्हाला चला म्हणते ते एक बी नाही. हा ती नाही, सगळी घरातली तुमची माणसं आहे तेवढी बघ कार्यक्रमाला बघायला घेऊन या. आता तुम्ही या ना, हिला चल म्हणते येत नाही, तू नग म्हणतो या, मग आता कुणाला
असं आहे होय. तिला घेऊन जा, तिचा ढेरकांड वाढलं या.
नाही.
नको तसल्या मिशनीतले अंग दुखत.
ए नाही दुखत, आणि दुखत असलं मी गेली असते मग.
होय.
अहो करा.
नाही नाही दुखत, उलट भारी वाटत, गरम वाफ लागते खालून, असं असं होतंय तसली मिसळ आहे अंग पण थोडं शंभर रुपये.
होय. किती रुपये घेतलं? शंभर रुपये.
हा आणि ते बेडशीट घेतले त्याला सहाशे रुपये.
आमच्या ह्याला
हा, आणि औषध घेतलं त्याला?
औषध कुठे घेतले?
ते आजीला आजीला घेतलं ते?
औषध ती दुसरं या,
ते औषध ती वेगळे घेतलं नाही घेतलेलं ते दुसरंच आहे.
ती एक आहे का? त्याला किती गेला?
ती दुसरं आहे, ती गोळ्या आणि ती दुसरं
त्याला अडीच हजार रुपये.
अडीच हजार का?
आहे.
ते आजीसाठी घेतलंय, ते आपल्यासाठी घेतलंय.
फक्त एंट्री फी.
आजीला बरं वाटा, आजी चांगली झाली, आजीचा आशीर्वाद आपल्याला लागावा, आजी चांगली व्हावा.
आजीचा आशीर्वाद कवा लागल? जेव्हा एकरभर दिल तवा लागल.
तुझं एकरा लय डोळा आहे ना, हे ना नाही ना.
अगं दे ना, घरदार आहे का आपल्या स्वतःला इथं?
मग घे की, तुला घ्याय नाही काय, एवढा कमावतोय की लाखांनी रुपये कमावतोय की तुला घ्याय नाही काय?
घे की तुला काय नाही, मला मला नाही घेणं होत.
हा काय घेणं होत नाही तुला?
घे. हा, एकरवर घे चल.
नाही, लोकांची जेवण नसतं राहायचं, आपल्या हिमतीने कष्टाने घ्यावा, लोकांची आशा करायची नसते.
बरं ठीक आहे, दे मला लाख रुपये चल.
धर.
हं, दे. ए पूजा चल लाख रुपये दे. तुम्ही घरातली माणसं आहेत ना, मी एकटाच नाही घर बांधल्यावर राहणार.
हा धर की मग दिले की तुला
हं, ए पिवड्या लाख रुपये दे.
एवढा दी दे असं करून. हा धरा बांधा
या त्याच्यामुळे
घे तीन लाख रुपये, बंद कर आता.
म्हणा.
हा बांधू.
हा बंद.
चला मी पण घर बांधतो रोज. चला तिकडं मोकळ्या तिकडं हागंदारीला.
ए, तुझ्या घरातलं ती
चेष्टा करता तुम्ही का माझी.
ती काढा की मग
हं?
राहते की बी, ही बी राहते का बरं राहू दे,
नग
थांबा आपाला सांगतो तुझं नाव आता.
राहू दे, राहू दे. सांग.
गेला आपा.
एक
ए आपा कुठे रे शंभू?
आपा गेल्या कामावर.
आपा कामावर गेले.
His his photo काढून घे हिज.
काढा की,
काढ काढ हा काढ.
काय काय आईला तिकडं नेमकं तू औषध शिकवतात का नवऱ्याला सोडायला शिकवतात?
काढा की,
तसलं नाही ना घरात बांधला.
तसलं काय म्हणलंय का मी? तू कशाला म्हणाल म्हणतो?
हा काढा फोटो. हे असं राहू द्या.
अगो माझं बाबुड.
व्हिडिओ बघते ना की आपा
हा सांगतो
बघू
आपा व्हिडिओ
चल.
दे की, बघू
बघता सगळे.
अवघ बाप काय
दे आता तिथं आहे तिथं. आता तू तू चल तिथं बघायला, तू कपडे घाल आणि तिथं बघायचं बाय किती नटून आलेलं आहे.
काय कसं काय
आज आज कंपनीचा मेन मालक यायचा या
मॅनेजर.
कोणत्या कंपनीचा?
त्याच्यासोबत. ती कसं फिरती का काय म्हणते ती कंपनी, काय मला नाव घ्या येत नाही.
तिला काय माहित नाही गं मोकार आहे तू. थेरपी माहित नाही तुला, काय माहित नाही, नुसतं मनाचं चाल.
आज तिथं सांगते ती, पण तेवढं पुरतं ध्यान राहतं, घरी आलं विसरून जाते. मग काय करू आता?
ती म्हणते डेंगू घ्यायचा आहे. डेंगू नाही, त्याला डेमो म्हणते आता.
हा, मग तीच का काय का म्हणून येत ना.
ती म्हणते बायांना डेंगू घ्यायचा आहे. <laughs> आता काय कर.
डे- डेंबू थेरपी म्हणते ती, त्याचं नाव येत नाही मला.
काढा की तिथं बस, तिथं बस.
<laughs> तिला म्हणलं, ती म्हणली शुगर साखर सगळ्या इलाज.
त्याच्यामुळे शाळा शिकायला लागतं, शाळा शिकलं का नाही सगळे येत असतात.
म्हणलं शुगर साखर एकच असतं.
सगळ्यावर त्याच्या तिथं उपयोग उपचार आहे, सगळे आहे.
किती आजारावरती इलाज आहे सगळ्या? म्हणजे
आपलं
गाडीच्या
आजाराचे मला पंधरा आजाराची नावं सांग.
एवढं का तुला सांगत बसू चालली.
<laughs> अरे पटा. हा.
पिवड्या
जा की आजीवर.
आज बरं जायचं का? अय अय पूजा, तू जाते ढेरकान कमी कर तुझं.
हम्म.
जा, चार पाच लेकर पोटात असल्यानं वाटते.
प्रश्नच नाही.
जा जा की, चेष्टाच लावली तुला का माझी.
अहो ते साहेब व्हायचं, टाळ्या वाजवत बसावं लागेल मला तिथं.
किती वाजले तर?
वाजले साडे अकरा वाजल्यात पार. जा.
साडे अकरा.
हा, उशीर झाला का? अगं बाय बाय बाय. ना कामाला चालल्यावर रोज रोज जाते आहे.
माझ्यापाशी बघा आई त्या नाचतात हो का?
कुठे
रोज
कुठे आहे आहे कुठे?
ही काय इथं? हा बाई,
अगं थांब की, मोबाईल का?
काय स्पीड मध्ये मोबाईल.
दाखवायला कसं बघा.
पिढी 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 काय म्हणते? पिढी आजी.
ए पिवड्या, काय म्हणले तू? इडी आजी म्हणली का?
तेव्हा आपण मोबाईलला दाजीच्या लावू.
पिवड्या, तू काय म्हणली? इडी आजी म्हणली का ग?
मोबाईल घेऊन गेली, बघू दिले ना
ऐ ऐ पिवड्या, चला आज आपण पण जाऊ रे, चला.
ए, चला चला या.
कुठं?
मला ती वाटा नाही, चला मग तिथं.
मी नाही बाबा येणार.
माझी माझी चप्पल कुठे गाजू?
बूट घ्यायचा का तुला?
तुम्हाला.
आहे गाडी घेऊन जा माझी, ही फोर व्हीलर घेऊन जा.
आहे की कुठं आहे की
साहेबाच्या आधी तूच तिथं जा.
चप्पल
हं? कुठे आहे तो? कसल्या चपल्या घालून जाते गाड्याच्या?
गड्याच्या माझी चप्पल आहे. ए पूजा घे तिथले तो इथं चप्पल, पण तिथं काय गोळ झाली, एखादं घालून गेलं तर तेव्हा ते चप्पल बाहेरच राहते त्या.
नका जाऊ.
बर, पिशवीत घालून घेऊन जा की आतमध्ये. पिशवीत काय चालवलंय? आहेर चालवला साहेबाला.
अरे माझं बेडशीट आणि ही आहे.
बर बर,
कागद आहे.
त्या साहेबाला द्यायचं असलं तर अं, काही बक्षीस तुम्हाला तुमच्या ह्यानी त्यांना हायर करू शकता.
जा काय आज काय आज
काय सांगत होत्या, फुलांचा गुच्छा आणा.
होय.
गुच्छाच कळाला नाही त्या म्हणल्या, गुच्छा म्हणजे काय माहिती.
कुठे तुला माहिती आहे ते थेरपी कुठे? मला बघू दे साहेब कसले जरा.
आंघोळ करा जावा.
जोडा.
तीन माणसं जोडा आणि चला या आंघोळीला पाणी टाक, चल.
ती म्हणली ती म्हणली.